आत्ताची सर्वात मोठी बातमी, माळशिरस तालुक्यातील मरकडवाडी या गावामध्ये 3 डिसेंबरला बॅलेट पेपरवरती मतदान होणार. 3 डिसेंबरला चाचणी मतदान करण्याचा ठराव आता मंजूर करण्यात आला आहे. विशेष या मतदानासाठी शासकीय कर्मचारी मिळावेत यासाठी उत्तम जानकर गटाने तहसीलदारांना अर्जही केलाय. गावामधून राम सातपुतेंना जास्त मतदान मिळाल्यामुळे गावकऱ्यांनी थेट बॅलेट पेपरचीच मागणी केली. माळशिरस तालुक्यामधील मरकडवाडी या गावामध्ये विधानसभेच्या मतदानाच्या दिवशी एका गावामधून भाजपचे राम सातपुते यांना जास्त मतदान मिळालं, परंतु गावकऱ्यांचं म्हणणं आहे हे मतदान आम्ही राम सातपुतेंना केलंच नव्हतं. त्यामुळे गावकऱ्यांनी थेट बॅलेट पेपरचीच मागणी केली. याबाबत तहसीलदारला पत्रही लिहिलं आणि तो ठरावही मंजूर झालाय. निवडणुकीमध्ये EVM मशीनमध्ये घोटाळा झाल्याचा उत्तम जानकरांचा आरोप आहे. यासाठी सर्व गावकऱ्यांनी मतदानावरती आक्षेप घेतलाय आणि पुन्हा एकदा बॅलेट पेपरवरती मतदान व्हावे याची मागणी देखील केली. माळशिरस तालुक्यातील मरकडवाडी गावातील गावकऱ्यांचं म्हणणं आहे, आम्ही राम सातपुतेंना मतदान केलं नव्हतं, उत्तम जानकर गटाला मतदान केलं होतं, परंतु निकालाच्या दिवशी राम सातपुतेंना जास्त मतदान कसं काय मिळालं? या मतदानासाठी शासकीय कर्मचारी द्यावेत असं तहसीलदारांना निवेदन करण्यात आलंय. या मतदान प्रक्रियेसाठी जो काही खर्च लागेल तो संपूर्ण खर्च गावकरी करणार असल्याचं सांगितलं जातंय. यासाठी गावकऱ्यांनी तयारी दाखवली आहे. त्यामुळे महाराष्ट्रभरातून या गावाचं कौतुक केलं जातंय, कारण की निवडणुकाच्या निकालानंतर पहिल्यांदाच असं एक गाव जे EVM मशीनच्या विरोधात उतरलं आणि तिथं पुन्हा एकदा बॅलेट पेपरच्या मतदानाची मागणी केली. आता 3 तारखेला माळशिरस तालुक्यातील मरकडवाडी या गावात बॅलेट पेपरवरती मतदान घेतलं जाईल. मग त्यावेळेस खरं समजेल राम सातपुतेंना जास्त मतदान मिळालं होतं की उत्तम जानकर गटाला जास्त मतदान मिळालं होतं. मित्रांनो, गावकऱ्याच्या निर्णयावरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा. आणि ज्या ज्या गावामध्ये असा घोटाळा झालाय त्या प्रत्येक गावाने EVM मशीनच्या विरोधात मोठं आंदोलन करावे, जेणेकरून हे मतदान पुन्हा होईल.
आमच्या गावात 100% परत मतदान घ्यायचं आम्ही सगळ्या गावकऱ्यांचं म्हणून ठरलेलं आहे. तसं तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. बॅलेट पेपरवर आम्ही मतदान घ्यायचं सगळेजण म्हणतोय आम्ही. ही मतदान आम्हाला म्हणजे झालेलं मतदान मंजूरच नाही, हे बोगस आहे असं आमचं सगळ्यांचं म्हणजे मशीनमध्ये शंका आहे सगळ्यांना आम्हाला वाटतं.
आमच्या गावात साधारण 24पैकी 1900 काय पोल झाले, हां 1905 पोल झाले. तर शंका अशी वाटते की मशीनमध्ये काहीतरी गडबड असली पाहिजे की आम्हाला विरोधकाला एवढं मतदान जाते 1000 किती 3, हां, आणि चेअरमन साहेबाला 850. मग ह्याच्यासाठी आम्हाला फिर निवडणूक आम्ही घेऊ शकणार आहे.
आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन दिलंय, आमचं पुन्हा एकदा मतदान घ्यावं. मग ते भले तुमच्या मीडियाच्या माध्यमातून घ्यावं, कुठल्याही मीडिया ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, ह्याने आम्हाला संपूर्ण सहकार्य करावं. येत्या 3-4 दिवसामध्ये आम्ही लोकवर्गणीतून जे काय खर्च येईल ते करून पुन्हा मीडियाच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला संपूर्ण सहकार्य करावं. मीडियाच्या माध्यमातून आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घेण्याच्या तयारीत.